Spardhaparikshadigitalstudy, 28 एप्रिल 2025. चालू घडामोडी. 1. भारताचे 107वे राष्ट्रीय उद्यान सिमलीपाल, ओडिशा. सिमलीपाल टायगर रिझर्व्ह ओडिशातील मयूरभंज जिल्ह्यात आहे. या क्षेत्रात बंगाल वाघ, हत्ती, विविध प्रकारचे हरण तसेच दुर्मिळ वनस्पती आणि जैवविविधता आढळते. याआधी हे संरक्षित क्षेत्र होते, आता याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामुळे ते भारताचे 107वे राष्ट्रीय उद्यान ठरले आहे. 2. आयर्नवूड चिप, गुगल. गुगलने कृत्रिम बुद्धिमत्ता AI तंत्रज्ञानासाठी आयर्नवूड चिप विकसित केली आहे. ही चिप AI models अधिक वेगाने आणि कार्यक्षमतेने चालविण्यास मदत करेल. आयर्नवूड हे गुगलच्या टेन्सर प्रोसेसरच्या पुढच्या पिढीचे चिप आहे. याचा उपयोग मशीन लर्निंग, मोठ्या भाषा मॉडेल्स LLMs व डेटा सेंटरच्या कार्यक्षमतेत वाढ करण्यासाठी केला जाईल. 3. भारतीय रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर टी. रविशंकर. टी. रविशंकर यांची दुसऱ्यांदा RBI deputy governor पदावर नियुक्ती झाली आहे. त्यांचा कार्यकाल 3 वर्षांचा असतो. ते पेमेंट सिस्टीम्स, डिजिटल चलन CBDC आणि गव्हर्नन्स सुधारणा या क्षेत्रात तज्ज्ञ मानले जातात. 4. Laureus World Sports Awards 2025. Sportsman of the Year, Armand Duplantis, स्वीडनचा pole Walter. त्यांनी अनेक जागतिक विक्रम मोडले आहेत. Sportswoman of the Year, Simone Biles, American gymnast. मानसिक आरोग्याच्या मुद्द्यावर प्रकाश टाकत त्यांनी शानदार पुनरागमन केले आणि अनेक सुवर्णपदकं जिंकली. 5. वॉटर टॅक्सी सुविधा देणारे पहिले विमानतळ, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. नवी मुंबई विमानतळ भारतातील पहिले असे विमानतळ ठरले आहे जेथे प्रवाशांसाठी वॉटर टॅक्सी सेवा सुरू केली गेली आहे. ही सेवा प्रवाशांना जलमार्गे जलद आणि आरामदायक प्रवासाचा पर्याय उपलब्ध करून देते. विशेषतः नवी मुंबई व मुंबईमधील ट्रॅफिकचा ताण कमी करण्यासाठी हा महत्त्वाचा प्रकल्प आहे. 6. ग्रीनलँड आणि कॅनडादरम्यान सूक्ष्म खंडाचा शोध. संशोधकांनी ग्रीनलँड व कॅनडा यांच्या दरम्यान अटलांटिक महासागरात एक सूक्ष्म खंड मायक्रोकॉन्टिनंट शोधून काढला आहे. भूगर्भशास्त्रीय अभ्यासानुसार हा खंड प्राचीन खंडीय प्लेट्सच्या हालचालीमुळे निर्माण झाला आहे. या शोधामुळे पृथ्वीच्या भूगर्भ इतिहासातील नवे पैलू उलगडले जात आहेत. 28 एप्रिल 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1916, होमरूल लीगची स्थापना झाली. 2001, डेनिस टिटो हे पैसे देऊन अंतराळात प्रवास करणारे पहिला अंतराळ प्रवासी झाले. जन्मदिवस. 1854, लोकमान्य टिळकांचे निकटचे सहकारी वासुकाका जोशी यांचा जन्म. मृत्यू 12 जानेवारी 1944.
मृत्यू दिवस 1740, थोरले बाजीराव पेशवे उर्फ श्रीमंत बाजीराव बल्लाळ बाळाजी भट यांचे नर्मदातीरी रावेरखेडी येथे निधन. जन्म 18 ऑगस्ट 1700. 1992, ज्ञानपीठ पुरस्कारविजेते कन्नड साहित्यिक आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर विनायक कृष्ण गोकाक यांचे निधन. जन्म 9 ऑगस्ट 1909. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक PDF file व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त 29 रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: 9359554964.